मेहुणे, त्यांच्या वडिलांनी आत्महत्या केली. आत्महत्या कारण काय? कारण त्यांचं लेकरू अतिशय व्यसनाधीन झालं. कुणाचंच ऐका ना. मला एक सांगा, आता वडिलांना जीवन संपवण्यात अर्थ आहे का काय? बालपणीच वडिलांनी काय द्यायला पाहिजे? मुलांना चांगले संस्कार द्यायला पाहिजेत. बालपणीच जर आपण मुलांना संस्कार नाही दिले, बालपणीच जर आपल्या लेकरांच्या संगतीत शकुनी मामासारखे जर काही लोक येत असतील तर का आपली पोरं दुर्योधनासारखी होणार नाहीत? बरोबर का नाही? मग शकुनी मामा पहिल्या आपण म्हणतो पांडवांनी कौरवांचा अंत केला, पांडवांनी केलाच नाही. उगाच पांडवांना दोष देतो. खरा कौरवांचा अंत कुणी केला तर त्या शकुनी मामाने केला. सख्या भाच्यांचा अंत कुणी केला तर शकुनी मामाने केलेला आहे. मग आपल्या लेकराच्या जीवनात आहेत का अशी संगत, याचा एकदा आपण विचार करायला पाहिजे. तर खरंच जगताप परिवाराचं कौतुक आहे. आपले आप्पा गेल्यानंतरही एवढा भव्य दिव्य सोहळा आयोजित करणं, या सोहळ्याला या लेकरांना बोलवणं, इथं सगळे हरिभक्तपरायण आपण सगळे आहोत इथं, या सगळ्या वारकऱ्यांना योग्य सन्मान देऊन आपल्या आप्पांबद्दल श्रद्धा व्यक्त करणं, यासाठी त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा जगताप परिवाराच्या, जोरदार टाळ्या. तर तुकोबाराय आपल्याला सांगतात की प्रत्येक क्षणाला कोणता विचार करायचा आहे की हा ध्येय जाणार आहे. आपल्या जीवनाचं एकच ध्येय असायला पाहिजे, ते म्हणजे कोणतं की त्या देवत्वाची प्राप्ती, देवत्वामध्ये तत्वात विलीन होणं आणि आपल्याकडून जितकी सत्कर्म घडतील तेवढी करणं. हे कधी घडणार आहे? ज्यावेळेस तुम्ही स्वतःला तटस्थ होऊन पाहताल, मीच करतो, माझ्यामुळेच होते, मी केलं तरच होणार आहे. आपण म्हणतो की माझ्यामुळे झाले बरं का, तसं नसतं, ते आपल्या प्रारब्धात असतं. आपल्याला अनेक वेळा नियती सहाय्यभूत ठरते. नियती कधी सहाय्यभूत ठरते? ज्यावेळेस तुमच्या हृदयामध्ये काय असतो? निरपेक्ष भाव असतो, सर्वांना सहायता करण्याचा भाव असतो, अनोळखी लोकांना मदत करण्याचा भाव असतो. मग भगवंत म्हणतात अरे हे आमचे प्रतिनिधी आहेत, ह्यांना सहायता करा. मग ही नियती, श्रुती हे सहाय्यक होतात आपल्यासाठी. मग आपल्या जीवनामध्ये आपण देखील असं करतो का? आता बऱ्याच वेळा आपण पाहतो की पांडव अतिशय, पांडवांचं जीवन चरित्र पाहिलं तर ते कधीच कौरवांचा प्रतिकार करू शकले नसते. पण पांडवांच्या प्रत्येक वेळी अवघड ठिकाणी संकटामध्ये कोण धावून आले? तुमचे माझे गोपाळ कृष्ण धावून आले. बरं, गोपाळ कृष्ण का धावून आले? कृष्णाच्या आत्याची पोर होती ना पांडव म्हणजे. कुंती कोण आहे कृष्णाची आत्या. आता बऱ्याच लोकांना माहिती नसतं, कुंती माता लय लांबचं नातं नाही, आत्याच आहे. म्हणजे कुंती ही भगवान कृष्णांची आत्या आणि पाची पांडव भगवान कृष्णांचे मग आतीभाऊ झाले. आता इथे एक प्रश्न येतो आपल्या सर्वांना की जर एवढं घनिष्ठ नातं होतं म्हणून देवाने त्यांची बाजू लावून धरली का? नाही माता माऊली. पांडव प्रत्येक क्षणाला भगवंताचं नामस्मरण करायचे, प्रत्येक क्षणाला. पांडवच नाही, त्यांची पण पत्नी द्रौपदी देवाची एवढी नामस्मरण करायची की देव तिला उशाला पाणी आणून द्यायचे, म्हणजे पहाटे तिला पाणी आणून द्यायचे उशाला भगवान कृष्ण.
भगवान कृष्ण काय म्हणतात? योगक्षेम वहाम्यहम. भगवंत म्हणतात माझ्या भक्ताचं जर कोणतं कार्य असेल तर ते कार्य करताना मला कसलीही लाज बाळगत नाही. संत श्रेष्ठ चोखोबारायांचं माहितीये, त्यांच्या पत्नीचं बाळंतपण भगवंताने जाऊन केलेले, उगाच नाही म्हणत. मग भगवंत कसा आहे? योगक्षेम फक्त वाहतो कुणाचे? ज्यांनी आपली निष्ठा भगवंताबद्दल व्यक्त केली. इथं दोन भाग आहेत, हे समजत नाही लोकांना. लोकांच्या मनामध्ये एकच भाव राहतो, देवाचं नाव घ्यायचंय, नाव घ्यायचंय, गगनाहुनी वाढ नाम आहे आपण सगळ्यांना माहिती, पण देवाचं नाव घ्यायचंय दुसऱ्याला फटकवायचं, देवाचं नाव घ्यायचंय दुसऱ्याचा बांध करायचं, देवाचं नाव घ्यायचंय गावात भांडणं लावायचे, देवाचं नाव घ्यायचंय, ह्याला अर्थ आहे का? देव म्हणतो घेतोच कशाला? देव म्हणतो तसं नाही, तुमच्या मनामध्ये कसा पाहिजे सगळ्यांबद्दल सद्भाव पाहिजे. देवाच्या इथं दुष्काळ कशाचा आहे? आपल्या इथं पावसाचा दुष्काळ असतो ना, देवाच्या इथं दुष्काळ कशाचा आहे? तर भक्ती भावाचा दुष्काळ आहे. देव म्हणतो तुम्ही, आमचे गुरुजी सांगतात, एखादं फुल असतं, फुलाला चुरगळणं जितकं सोपं आहे त्याहून सोपं देवाला प्राप्त करणे, त्याहून सोपं देवाला प्राप्त करणे. मग त्यासाठी काय लागेल महाराज? मग विश्वामित्रांनी 60,000 वर्ष तपश्चर्या केली तरी देव त्यांना प्राप्त नाही झाला. ऐका, तुमच्या मनामध्ये असणारा, तुमच्या माझ्या सर्वांच्या मनात असणारा आविर्भाव, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, ईर्ष्या, द्वेष ह्या सगळ्या गोष्टींचा ज्यावेळेस नाश होईल त्यावेळेस भगवंताचं आपल्यामध्ये अंतरच राहतो. तो का म्हणे देव पाहावाय गेलो देव होऊन ठेलो. तो का म्हणतात मीच देव आहे. मला नंतर त्याची जाणीव झाली कधी? ज्यावेळेस माझ्या अंगी असणाऱ्या विषय वासनांचा समूळ नायनाट झाला. मग हा समूळ नायनाट कधी होणार आहे? असंच होणार आहे का? नाही. अभ्यासप्य समर्थोसी मत्कर्म परमो भव मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धी मवाप्स्यसि. तुकोबाराय म्हणतात की अभ्यासाने होणार आहे ते सगळं. मी म्हणलं हा जीव जाणार आहे आज न उद्या आणि आपल्या भगवंताचे नाम चिंतनात राहायचे, मी डोळे बंद केले आणि झालो देवाचा, असं नाही होते. त्याला काय लागतं? सातत्याने अभ्यास लागतो. अर्जुन देवाला म्हणतो, देव म्हणतात अर्जुना मनाला नियंत्रित कर, तुला सकळ सिद्धींचे कारण ते मन आहे. अर्जुन म्हणतो देवा एक वेळ मी हा जो अदृश्य वारा आहे ना वारा, त्याला मी नियंत्रित करू शकतो, त्याला पकडू शकतो, पण मनाला पकडणं शक्य नाहीये. जर मनाला पकडणं एवढं कठीण आहे, मग आपला भाव शुद्ध करणं किती कठीण असेल, किती कठीण असेल. मग मनातला भाव शुद्ध करायचा असेल तर आपल्याला कुणाची कास धरावी लागेल? जसं वासरू कोणाची कास धरतं? आपल्या आईची कास धरतं. तसं आपले पण माता पिता कोण आहेत? आपली वकिली देवापुढे सांगणारे कोण आहेत? तुमचे माझे संत आहेत. संत देवाला म्हणतात, देवा ह्यांना बी घेऊन आलोय बर का, ह्यांच्यावर लक्ष ठेव, ह्यांच्यासाठी काहीतरी कर. संत लय बाजू मांडतात आमची.
संत दाव हे संसारामध्ये पडलेली माणसं आहेत, ह्यांना रात्रंदिवस 4-2 रुपये पुरुषार्थाने कमवायच्यात आणि मग कुठे तर तुझ्या नावाला लागणार आहेत रे. ज्या उन्हामध्ये आपण उभं राहू शकत नाही त्या उन्हामध्ये घामाच्या धारांमध्ये कामं करतात. ऊसामध्ये आपण ऊसाचं कांडकं तोडायला गेलो बाळांनो तर आपल्याला ते थोडंसं ते चावल्यागत होते, पण त्या ऊसाच्या रणरण त्या उन्हामध्ये बाया घामा घुबून खुरपत राहतात. मग त्यातून देव म्हणतो, ह्या संत म्हणतात देवा ह्यांच्यावर थोडंफार करून देव मग हसतो. देवाला माहिती आहे सगळं, पण ज्यावेळेस आपली वकिली संत करतात त्यावेळेस संतांसाठी आपण पण काहीतरी दिलं पाहिजे ना, बरोबर का नाही? आपले गावची एखादी केस आहे, ती आपल्या वैयक्तिक घराची केस आहे, ती केस लढवण्यासाठी एखादा ऍडव्होकेट आपण घेतो, वकील घेतो. त्या वकिलाला आपण काहीतरी देतो का नाही? का वकील डायरेक्ट म्हणतो चला चला मी करतो फुकट करतो? नाही, त्याला 4-2 रुपये द्यावे लागतात. मग संत आपल्या बाजूने तिथं भूमिका मांडणार आहेत, तर संतांना पण आपण काहीतरी दिलं पाहिजे ना. मग संतांना काय द्यायला पाहिजे? संत म्हणतात का आम्हाला पैसा द्या? नाही, संत तर आम्हाला काहीच नका देऊ. न लगे मुक्ती धन संपदा संत संग देईस. संत तर आम्हाला काहीच नका देऊ, फक्त काय करा, तुमच्या मुखामध्ये कोणाचं नाव घ्या, त्या विठुरायाचं नाव घ्या. संतांनी एवढंच माहितीये, दुसरं काहीच नाही. म्हणवा हरीचे दास हे तुकोबा, एवढीच आस आहे आम्हाला. एवढं जरी केलं तर प्रत्येक क्षणाला त्या भगवंताचं स्मरण तुमच्या हृदयामध्ये होईल. आणि हा जो सिंधू आहे, जो भवसागर आहे, त्याला तरणं सगळ्यांसाठी कठीण आहे, ते भक्तांसाठी एक खेळ बनून राहतं, खेळणं खेळणं. तुकोबाराय देवा मला मुक्ती देऊच नको, मला तुझ्या तत्वात विलीन करून घेऊच नको, फक्त काय कर, तू देव आणि मी भक्त, हा प्रवासाचा आनंद मला जगू दे, असे तुकोबाराय सांगतात. आता ही तुकोबारायांची उंची झाली बरं का, पण तुकोबारायला माहितीये सगळे भक्त माझ्यासारखा विचार करणार आहेत का? सगळ्या भक्तांना माझ्यासारख्या भक्तीची पराकाष्ठा साधता येणार आहे का? नाही. मग त्यासाठी काय पाहिजे, तर या भक्तांनी आपल्या हृदयामध्ये त्या भगवंताचं नामचिंतन करत असताना आपला संसारातला उदरनिर्वाह पूर्णपणे प्रामाणिकपणे जीवन जगावं आणि हा भवसागर पार करावा, हाच अभंगाचं प्रथम चरण.